चारित्र्याच्या संशयातून पत्नीचा खून, जयसिंगपूर पोलिसांकडून पती ताब्यात. निमशिरगाव दानोळी रस्त्यावर डीमार्टच्या मागील बाजूस असलेल्या तुकाई डोंगराच्या पायथ्याशी निर्जन ठिकाणी पतीने चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा निर्घृण खून केल्याची घटना गुरुवारी सायंकाळी सात ते साडेसात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आणि या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी संशयित आरोपी उमर मैनुद्दीन पुळुजकर, वय वर्ष सत्तावीस, राहणार बोरगी, तालुका जत, जिल्हा SANGLI याला ताब्यात घेतला आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी उमर यांनी पत्नी सायरा बानू, वय वर्ष बावीस हिचा खून करण्याचा पूर्वनियोजित कट केला. त्यानंतर तो पत्नीला दानोळी येथे नातेवाईकांकडे घेऊन आला. त्यानंतर फिरायला जाऊया असं सांगून गुरुवारी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास निमशिरगाव दानोळी रस्त्यावरील निर्जन स्थळी तिला घेऊन गेला. तेथे आरोपीने सायरा बानूच्या डोक्यावर, तोंडावर, पाठीवर दगडाने प्रहार केला. त्यानंतर धारदार हत्याराने पोटावर वार करून तिचा खून केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक Satyavan Hake, P S I Pravin Mane, Urmila Khot यांच्यासह गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी घटनास्थळी धाव घेतली. रक्ताच्या थारोळ्यात आढळलेल्या मृतदेहाची पाहणी करून पंचनामा करण्यात आला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीचा निर्दयपणे खून केल्याने परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेत तीन निरपराध बालकांची आई हिरावली गेल्याने हळहळ व्यक्त केली जाते आहे. या घटनेनंतर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती आणि पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. संशयित आरोपी उमर मैनुद्दीन पुळुजकर यास शुक्रवारी दिनांक तेवीस रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने अठ्ठावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.